नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज सकाळी या राशीच्या लोकांना अधिक मेहनत करावी लागेल, परंतु अपेक्षेप्रमाणे काम पूर्ण होणार नाही. हवामान बदलामुळे आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. भाऊ बहिणीमध्ये वाद होऊ शकतात. दुपारनंतर समस्या कायम राहतील. कामात विलंब होईल आणि वाहन संबंधित समस्या उद्भवू शकतात. अधिकाऱ्यांसह अडचणी येऊ शकतात. संध्याकाळी परिस्थिती सुधारेल, उत्पन्न वाढेल आणि मानसिक शांती मिळेल. आजचा उपाय, आज भगवान श्रीकृष्णाला लोणी अर्पण करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. इतर लोकांच्या वागण्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. उत्पन्नाच्या बाबतीत सुधारणा होईल. व्यवसायात नवीन प्रयोग करण्याची इच्छा असेल. दुपारची वेळही अनुकूल राहील. आज तुमच्या नाराज जोडीदाराला मनवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल आणि वैवाहिक जीवन आनंदी होईल. संध्याकाळी वडिलांचे सहकार्य मिळेल. उत्पन्नात सुधारणा होईल आणि धार्मिक स्थळाला भेट देण्याची संधी मिळेल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. संतती सुख मिळेल आणि संपत्ती वाढेल. व्यावसायिकांसाठी उत्तम काळ आहे. नोकरदारांनाही प्रशंसा मिळेल. दिवसभर थकवा आणि राग येण्याची शक्यता असली तरी काम सुरळीतपणे पूर्ण होईल. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. सहकार्य व धनप्राप्तीची शक्यता राहील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांसाठी दिवस व्यस्त असेल, पण महत्त्वाची कामे पूर्ण होणार नाहीत. आर्थिक स्थिती थोडी कमजोर राहील आणि पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. दुपारच्या वेळी कामात रस नसून कोणाला भेटावेसे वाटणार नाही. तथापि उत्पन्न कमी राहील आणि कामाच्या ठिकाणी वाद निर्माण होऊ शकतात. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. पैशाची आवक वाढेल आणि कर्जापासून मुक्ती मिळेल. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा.
sinh rashi. आज या राशीचे लोक अडथळ्यांवर मात करण्यात यशस्वी व्हाल. योजना यशस्वी होतील. उत्पन्न चांगले राहील आणि प्रतिष्ठित व्यक्तीला भेटण्याची संधी मिळेल. दुपारची वेळही अनुकूल राहील. कोणत्याही कामात अडथळा येणार नाही. सरकारी कामात यश मिळेल. आरोग्यही चांगले राहील. मुलांकडून आनंद मिळेल. संध्याकाळी पाय दुखू शकतात. तुम्हाला काम करावेसे वाटणार नाही आणि तुम्हाला विश्रांती घ्यावीशी वाटेल. आजचा उपाय, आज श्री गणेशाला मिठाई अर्पण करा. kanya rashi. आज या राशीच्या लोक अडथळ्यांवर मात करण्यात यशस्वी व्हाल. योजना यशस्वी होतील. उत्पन्न चांगले राहील आणि प्रतिष्ठित व्यक्तीला भेटण्याची संधी मिळेल. दुपारची वेळही अनुकूल राहील. कोणत्याही कामात अडथळा येणार नाही. कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. नोकरीत अधिकारी आनंदी राहतील. सरकारी कामात यश मिळेल. आरोग्यही चांगले राहील. मुलांकडून आनंद मिळेल. संध्याकाळी पाय दुखू शकतात. तुम्हाला काम करावेसे वाटणार नाही आणि तुम्हाला विश्रांती घ्यावीशी वाटेल. आजचा उपाय, आज श्री गणेशाला मिठाई अर्पण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना आवडीचे पदार्थ मिळाल्यावर मन प्रसन्न होईल. तुम्हाला धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल आणि तुमचे उत्पन्न चांगले राहील. दुपारचा वेळ निरुपयोगी कामात व्यतीत होऊ शकतो. गोपनीयतेचा भंग होण्याची व धनहानी होण्याची शक्यता आहे. कामाची व्याप्ती वाढवण्याची योजना असेल. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. उत्पन्न आणि सहकार्य मिळेल, परंतु इतरांच्या कामांमुळे मन अस्वस्थ होऊ शकते. आजचा उपाय, आज संध्याकाळी शिवालयात तुपाचा दिवा लावावा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या व्यावसायिकांसाठी आजचा दिवस चांगला राहील. काम करणाऱ्यांनाही यश मिळेल. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. श्री गणेशाच्या कृपेने आज आर्थिक बाबतीत लाभ होईल. वाहन वापरताना काळजी घ्या, अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना यश मिळेल. महिला आनंदी राहतील. वैवाहिक जीवनात आनंद राहील. प्रेम प्रकरणात यश मिळेल. तुम्हालाही पाठिंबा मिळेल. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला सिंदूर अर्पण करा.
Dhanu Rashi. आज या राशींच्या व्यावसायिकांसाठी आजचा दिवस चांगला राहील. काम करणाऱ्यांनाही यश मिळेल. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. श्री गणेशाच्या कृपेने आज आर्थिक बाबतीत लाभ होईल. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना यश मिळेल. महिला आनंदी राहतील. वैवाहिक जीवनात आनंद राहील. प्रेम प्रकरणात यश मिळेल. तुम्हालाही पाठिंबा मिळेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांसाठी सकाळचा काळ आनंदाने भरलेला असेल. तुम्हाला मुलांचे सहकार्य मिळेल आणि उत्पन्न चांगले राहील. दुपारची वेळ देखील उत्साहवर्धक असेल, जरी प्रेम संबंधांमध्ये निराशा येऊ शकते आणि मानदुखीची समस्या असू शकते. संध्याकाळी अधिक राग येईल आणि कामात विलंब होऊ शकतो. अपचनाची समस्या देखील असू शकते. वैवाहिक जीवनात तुम्हाला सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज महादेवाला दूध अर्पण करावे. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळी वाहन संबंधित समस्या उद्भवू शकतात. योजना चुकू शकतात. जमिनीशी संबंधित प्रकरणांमध्ये निराशा येईल. दुपारची वेळ अनुकूल राहील. उत्पन्न वाढीबरोबरच तुम्हाला आधारही मिळेल. प्रवास सुखकर होतील. मुलांकडून सहकार्य मिळेल. आज तुम्ही तुमच्या प्रेमळ जोडीदाराला भेटाल आणि वैवाहिक जीवन समाधानकारक राहील. संध्याकाळी काळजी घ्यावी लागेल. तुमची वैयक्तिक माहिती कोणाशीही शेअर करू नका. कंबर आणि पोटात वेदना होऊ शकतात. आजचा उपाय, आज भगवान शंकराला साखरेचा प्रसाद अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांसाठी सकाळी वाहन संबंधित समस्या उद्भवू शकतात. योजना चुकू शकतात. जमिनीशी संबंधित प्रकरणांमध्ये निराशा येईल. दुपारची वेळ अनुकूल राहील. उत्पन्न वाढीबरोबरच तुम्हाला आधारही मिळेल. प्रवास सुखकर होतील. आज व्यवसायात नवीन सौदे होतील आणि नोकरीत विरोधक मागे हटतील. विद्यार्थ्यांना वर्गात यश मिळेल. प्रेमसंबंध सुधारतील, परंतु वैवाहिक संबंधांमध्ये सावधगिरी बाळगा. संध्याकाळी काळजी घ्यावी लागेल. तुमची वैयक्तिक माहिती कोणाशीही शेअर करू नका. कंबर आणि पोटात वेदना होऊ शकतात. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.